नमस्कार, मी लेफ्टनंट कर्नल Vishwas Kale तुमच्याशी हितगुज साधू इच्छितो. कोणताही माणूस धर्माशिवाय जगू शकत नाही. आपलं संरक्षण, आपलं संवर्धन, आपली संस्कृती ही सर्व धर्मावर आधारित असते. आम्ही जेव्हा लढाईमध्ये लढतो आणि शेवटी जेव्हा शत्रूवर हल्ला करतो तेव्हा प्रत्येक माणूस आपल्या धर्मापासून प्रेरणा घेतो. जे गुरखा रेजिमेंट आहे ते जय महाकाली आयो गुरखाली असा वॉरक्राय देतात. मी सिख रेजिमेंटमध्ये होतो. आमच्या रेजिमेंटचा वॉरक्राय बोले सो निहाल सत श्री अकाल. राजपूत जे आहे ते राजपूत बलवीर असा वॉरक्राय देतात. त्याचप्रमाणे बजरंग बली की जय, जाट बलवान जय भवानी, हर हर महादेव. अठरा पगड जातीचे मराठे शिवाजीच्या नेतृत्वाखाली लढले, त्यांचा वॉर क्राय हर हर महादेव. माणूस आपल्या धर्मापासून प्रेरणा घेतो आणि कोणताही त्याग करण्याची माणसाची जी इच्छा असते ती त्याच्या धर्मावर अवलंबून असते. म्हणून आपल्या धर्माचं रक्षण करणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की हल्दी घाटीचं युद्ध जे झालं त्या युद्धामध्ये महाराणा प्रताप हे युद्ध जे झालं ते अठरा जून पंधराशे शहात्तरमध्ये एका बाजूला मेवाडचे महाराणा प्रताप आणि दुसऱ्या बाजूला अकबरकडून राजे मानसिंग, दोन्ही बाजूला हिंदू राजे लढत आहेत. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे की आपण आपला धर्म सोडून दुसऱ्याच्या धर्मासाठी लढतो.
या लढाईमध्ये राणा प्रताप पहिल्यांदा विजयी झाले, पण नंतर त्यांचा पराभव झाला आणि त्यांच्या घोड्यावर, ज्याचं नाव चेतक होतं, त्या चेतकवर बसून ते लढाईच्या मैदानातून निघून गेले. या लढाईमध्ये जो त्यांचा पराभव झाला त्या पराभवामुळे हिंदूचं जे एक राज्य होतं ते त्यावेळेला त्यां ते नष्ट झालं. आज जी परिस्थिती आपल्या इथे आहे, आज महाराष्ट्रामध्ये आपण वीस तारखेला निवडणूक घेत आहोत आणि ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक या निवडणुकीमध्ये जे राजकीय पक्ष आहेत ते पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, ज्याचं नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी करतात, आणि दुसरे जे पक्ष आहे काँग्रेस, ज्याचं नेतृत्व राहुल गांधी आणि आपल्या इथे जे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार करतात. आपण बघतो की या दोन्ही बाजूला जे लढतात ते बहुतेक हिंदू आहेत आणि ही जी लढाई आहे ही जरी राजकीय गोष्ट असली तरी ही लढाई धर्माचीच आहे आणि याबाबत आपण पूर्णपणे विचार करायला पाहिजे. तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी आहे की जो काँग्रेस पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी या लढाईमध्ये मुसलमानाची पूर्ण मदत घेतली आहे आणि मुसलमान जे ऑल इंडिया उलेमा बोर्ड आहे त्यांनी चार अटी सांगितल्या. त्या अटीमध्ये पहिली अट आहे की जे ज्यांच्या मुस्लिमवर ज्या केसेस आहे दोन हजार बारापासून तर चोवीसपर्यंत त्या सर्व मागे घेण्यात याव्या. त्याचप्रमाणे त्यांना दहा पर्सेंट नोकरीमध्ये आणि एज्युकेशनमध्ये त्यांना आरक्षण देण्यात यावं. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितलं आहे, जे हिंदूचं एक संघटन आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याला बॅन करा असं त्यांनी सांगितलं आहे. आणि चौथं जे आहे, राज्य आपल्या पार्लमेंटमध्ये जे वक्फ बिल आहे त्या बिलला अपोजिशन करा अशी त्यांची अट आहे. आणि ह्या चारही अटी राहुल गांधी, पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे यांनी मान्य केल्या आहे. ही ह्या ज्या त्यांच्या अटी आहेत ह्या अटी आपल्या जी आपली घटना आहे त्याच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे का हे धर्मयुद्ध आहे आणि आपण धर्माशिवाय जगू शकत नाही. आणि जर ते दुसऱ्या धर्मासाठी आपलेच बंधू लढतात तर आपण त्यांचा पाडाव केला पाहिजे, त्यांचा पराभव केला पाहिजे, आपण एकजूट झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये तेरा करोड लोक आहेत आणि त्यापैकी आठ ते नऊ करोड मतदार आहेत आणि त्याच्यापैकी पाच ते सहा करोड त्या दिवशी मतदान करतील. पण माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की ज्याप्रमाणे मुसलमान पंच्याण्णव टक्के मतदान करतात त्याचप्रमाणे हिंदूंनीसुद्धा पंच्याण्णव टक्के मतदान करायला पाहिजे. आणि आपण जर पंच्याण्णव टक्के मतदान केलं तर भारतीय जनता पक्ष निवडून येईल. जो एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहे, जे भारतीय जनता पक्षासोबत आहे, त्या सर्वांनी जर एकजूट केली आणि सगळ्या हिंदूंनी जर एकजूट केली तर आपल्याला या निवडणुकीमध्ये यश मिळेल आणि आपल्या धर्माचं रक्षण होईल. ही आप तुमचं मत हे निर्णायक आहे. या लढाईमध्ये तुम्हाला जिंकायलाच पाहिजे, कारण <clears throat> तुमच्या मुलाबाळाचं, तुमच्या आया बहिणी बहिणीचं भवितव्य यावर अवलंबून आहे, आपल्या धर्मावर अवलंबून आहे. आणि धर्मावर ज्याप्रमाणे मी एक सैनिक आहे, ज्याप्रमाणे आम्ही लढतो आणि ज्याप्रमाणे आम्ही हर हर महादेव म्हणतो, त्याचप्रमाणे आतासुद्धा आपण एकजूट होऊन आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आपण या पक्षाला निवडून दिलं पाहिजे. आणि माझी हीच तुम्हाला नम्र प्रार्थना आहे की तुम्ही यावर विचार करा, एकजूट व्हा आणि शंभर टक्के मतदान करा. जय हिंद, हर हर महादेव, जय भवानी. नमस्कार.